तर या भरले वांग्यांचा पण एक व्हिडिओ बनवून मी टाकणार आहे. तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला कसे वाटले. तर आपले वांगे सगळी कापून झाली आहे. आता यासाठी मी मसाला रेडी करणार आहे. यामध्ये मी हा काळा मसाला टाकणार आहे. हा माझ्या आईने स्वतः घरी बनवला आहे काळा मसाला. असं तिखट आणि असं झणझणीत वास येतो याचा. हा मी एकच चम्मच घेणार आहे, कारण तिखट आहे खूप आणि मला एकटीला सफिशियंट आहे. त्यानंतर हळद, लाल तिखट आणि चवीपुरतं मीठ, हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स मसाला आता मी या वांग्यांमध्ये भरणार आहे. हा सगळा मसाला मी याच्यात असं भरून घेणार आहे. आमच्या शेजारी गाण्यांचा आवाज चालू आहे, तुम्हाला बॅकग्राऊंड म्युझिकमध्ये ऐकायला येतच असेल. 90sचे सॉन्ग चालू आहे. कढाई तापल्यानंतर आता तेल टाकून घ्यायचं आहे मस्त. त्यात एक एक अशी सगळी वांगी सोडायची. आणि मला याला आता मस्त परतू द्यायचे. असं परतून घेणार आहे आणि कमी गॅसवर वाफायला ठेवणार आहे. बऱ्यापैकी वांगे शिजले. याला ना असं सॉफ्ट करून घ्यायचं. सगळे मस्त सॉफ्ट झाले. आता मी यांना काढून घेते. परत थोडंसं तेल ॲड करून घेते आणि यात आता आपण जो वाटण केलं आहे जे मसाला तो टाकणार आहे मी. आता याला असं एकजीव करून घ्यायचं आहे. मसाला चांगला शिजला, आता मी याच्यात वांगे टाकणार आहे. यामध्ये आता पाणी टाकायचं आहे. तुम्हाला जेवढी पातळ हवी तेवढं तुम्ही पाणी जास्त ॲड करू शकता. आता यावर परत मी झाकण ठेवणार आहे आणि थोडंसं परत वरतून पाणी टाकणार आहे. हे गरम पाणी उकळल्यानंतर हेच मी भाजीमध्ये ॲड करणार आहे. एका साईडला मी बाजरीची भाकरी बनवून घेणार आहे, कारण मला चपात्या जास्त नाही आवडत. बाजरीची भाकरी मसाल्याच्या भाजीसोबत छान लागते. रेडी झाली आहे.
भाकरी बनवून झालं आहे आणि भाजीसुद्धा झाली. बघा किती मस्त घमघमाट सुटला आहे भाजीचा. मी आता जेवायला घेते कारण मला कंट्रोल नाही होते. तर अशा प्रकारे आपलं मसाले वांग्याची भाजी, भाकरी, कांदा, लिंबू, लोणचं आणि पापड रेडी आहे. तर या मित्रांनो जेवायला. वा, एक नंबर झालं जेवण.